अतिशय सुंदर दिमाखदार नियोजनाची स्पर्धा आपण अनुभवली आणि त्याच जोशात, त्याच जल्लोषात पुन्हा एकदा सलगचं दुसरं पर्व सरपंच चषक या ठिकाणी आपण थरार अनुभवणार आहोत. प्रारंभीची दुसऱ्या पर्वामध्ये आजपासनं चेंडू आणि चेंडू फळीचा संघर्ष, हा रणसंग्राम या मैदानावरती आपण अनुभवणार आहोत. तब्बल 5 दिवसामध्ये हा रणसंग्राम अनुभवणार आहोत. आमच्या सगळ्या मान्यवर मंडळींना विनंती असेल, श्री गणेशाच्या या ठिकाणी प्रतिमेला, गणपती गजाननला पुष्पहार अर्पण करून या स्पर्धेला प्रारंभ करूया. सरपंच चषक 2025 चा थरार हे दुसरं पर्व आपण पाहतोय. श्री गणपती गजानन या ठिकाणी पुष्पहार अर्पण आपण पाहतोय. एकदा जोरदार टाळ्या हे सगळ्या मान्यवर मंडळींच्या शुभ हस्ते आणि या स्पर्धेला या ठिकाणी सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला देखील या ठिकाणी पुष्पहार अर्पण करण्याची विनंती करतो या सगळ्या मान्यवरांना. मान्यवरांमध्ये बरीचशी मान्यवर मंडळी आहेत. सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करताना आपण पाहतोय. दोन्ही प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण केला जातोय. त्याचबरोबर कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी दीप प्रज्वलित करून केली जाते. या स्पर्धेच्या उद्घाटन समारंभासाठी या ठिकाणी जमलेले तमाम मान्यवर वर्ग यांना विनंती असेल, आपण दीप प्रज्वलित करून या ठिकाणी या स्पर्धेची शोभा वाढवावी. मान्यवरमध्ये रुपेश राऊत साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलित होताना आपण पाहतोय. प्रितेश राऊत यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलित होताना आपण पाहतोय. त्याचबरोबर सरपंच सन्मान्य रामसिंग राणे साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलित होताना आपण पाहतोय. सन्मान्य उपसरपंच सर आनंद बेसे साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलित होतोय. युवा उद्योजक सन्मान्य पराग शिरोडकर साहेबांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलित होताना आपण पाहतोय. माजी उपसरपंच सन्मान्य मॅडम नमिता नागरोकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलित होताना आपण पाहतोय. सन्मान्य राहुलजी गावडे यांच्या माध्यमातून या ठिकाणी दीप प्रज्वलित होताना आपण पाहतोय. सन्मान्य प्रभाकरजी राऊळ यांच्या माध्यमातून दीप प्रज्वलित होत आहे. पुन्हा एकदा सगळ्या मान्यवरांना विनंती असेल की आपण विराजमान व्हायचं आहे. सुरुवात झाली आहे. दीप प्रज्वलित केलं गेल्यानंतर प्रत्यक्षात सगळ्या मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करूया. या स्पर्धेच्या माध्यमातून उद्घाटन समारंभासाठी उपस्थित झाले. चला, आयोजन कमिटीचे सदस्य एक एक करून या ठिकाणी मान्यवरांमध्ये स्वागत करूया. प्रथमतः मान्यवरांमध्ये मच्छीमार नेते सन्माननीय वसंतजी तांडेल यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करूया. सरपंच साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी स्वागत केलं जाईल. एकदा जोरदार टाळ्या मान्यवरांसाठी. सरपंच साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी स्वागत होत आहे वसंतजी तांडेल साहेबांचं. त्याचबरोबर माजी शिक्षण व आरोग्य सभापती सन्माननीय प्रितेशजी राऊत साहेबांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करूया. सन्माननीय सागरजी रेडकर साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रितेशजी राऊत साहेबांचं स्वागत होत आहे. त्याचबरोबर माजी पंचायत समिती सभापती अजित सावंत साहेबांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं जाईल. घोटे यांच्या शुभ हस्ते अजित सावंत साहेबांचं स्वागत होत आहे. त्याचबरोबर तंटामुक्ती अध्यक्ष बाबा राऊळ साहेबांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. फटाक्यांची आतषबाजी आणि या स्पर्धेचं उद्घाटन समारंभ आपण पाहतो. उपसरपंच अनिल भिसे साहेबांच्या ठिकाणी त्याचबरोबर उपसरपंच आनंद भिसे साहेबांच्या या ठिकाणी स्वागत केलं जाईल सदादुरी साहेबांच्या शुभ हस्ते. त्याचबरोबर माजी उपसरपंच नमिता नागोळकर मॅडमांच्या या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं जाईल. प्रीतम प्रीतम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी स्वागत होत आहे. सगळी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेत. त्याचबरोबर विनोद राणे साहेबांचं या ठिकाणी स्वागत करूया. परेश यांच्या शुभ हस्ते विनोद यांचं स्वागत करूया. सन्मान्य विनोद राणे साहेब. त्याचबरोबर सदस्य स्वप्नील राणे साहेबांचं स्वागत करूया. स्वप्नील राणे साहेबांचं स्वागत करूया. त्याचबरोबर मॅडम रिचा सावंत यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करूया. त्याचबरोबर माजी उपसरपंच दीपक राणे साहेबांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करूया. माजी उपसरपंच दीपक राणे. माजी सरपंच अनंत कांबळे साहेबांचं या ठिकाणी त्यानंतर स्वागत केलं जाईल. व्यासपीठावर उपस्थित माजी सरपंच अनंत कांबळे साहेबांचं या ठिकाणी स्वागत केले जाईल.
सामाजिक कार्यकर्ते वैभव कामत यांचं या ठिकाणी स्वागत करूया. सामाजिक कार्यकर्ते वैभव कामत यांचं या ठिकाणी स्वागत करूया. त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय रामा राणे साहेबांचं देखील गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं जाईल. या स्पर्धेच्या दरम्यान ही सगळी मान्यवर मंडळी उद्घाटन समारंभासाठी उपस्थित झालेली आहेत, त्यांचं या ठिकाणी यथोचित स्वागत होत आहे. व्यासपीठावर उपस्थित उद्योजक पराग शिरोडकर साहेबांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं जाईल. त्याचबरोबर अजून एक युवा उद्योजक सन्माननीय प्रथमेशजी कामत यांचं या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत करूया. प्रथमेशजी कामत. गजसूर्याजी यावर, गजसूर्याजी यांच्या शुभ हस्ते पुढचं स्वागत करूया. दिलीप राणे साहेबांचं व्यासपीठावर उपस्थित दिलीप राणे साहेबांचं स्वागत केलं जाईल. भाजप कार्यकर्ते सन्माननीय राहुलजी गावडे यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करूया. त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित अमितजी गावडे यांचं देखील या ठिकाणी स्वागत केलं जाईल. पोलीस पाटील सन्माननीय सीतारामजी राणे साहेबांचं स्वागत केलं जाईल. त्यानंतर युट्यूबचे सन्माननीय Bhai Pandji यांच्या या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं जाईल. त्यानंतर सन्माननीय बाबाजी राणे साहेबांच्या या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत करूया. त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय पुरुषोत्तम राणे साहेबांचं देखील गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं जाईल. पुरुषोत्तम राणे साहेबांचं या ठिकाणी स्वागत करूया. त्याचबरोबर आमच्या व्यासपीठावर उपस्थित सदा स्पोर्ट्सचे सर्वे सर्व सदादुरी यांचे वडील उपस्थित आहेत, त्यांचं देखील गुलाब पुष्प देऊन स्वागत करूया. सन्मान्य नाना कांबळे साहेबांचं देखील स्वागत केलं जाईल. नाना कांबळे साहेबांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं जाईल. नाना सातोस्कर यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे गुलाब पुष्प देऊन. त्याचबरोबर अन्वी स्पोर्ट्सचे सर्वे सर्व कुणालजी पेळणकर यांचं देखील या ठिकाणी स्वागत केलं जाईल. त्याचबरोबर आबा कांबळे यांचं देखील या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं जाईल.
स्पर्धेसाठी दोन्ही पंच सन्मान्य सर नाना नाईक यांचं या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत करूया. सन्मान्य नाना नाईक पंच यांच्या या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत करूया. दुसरे पंच सन्मान्य किशोरजी भगत यांच्या या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं जाईल. दोन्ही संघाचे कर्णधार या, केरवडा संघाचा कर्णधार या, त्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं जाईल. हरी चोपडेकर यांच्या या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं जाईल. चला, केरवाडा संघाचे कर्णधार हरी चोपडेकर यांच्या या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत. तुळस संघाचा कर्णधार या, तुळस संघाचा कर्णधार देखील येतात, त्यांचं देखील गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं जाईल. त्याचबरोबर सचिनजी तिवरेकर साहेबांचं या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं जाईल. ग्रामपंचायत कर्मचारी सन्मान्य सचिनजी तिवरेकर, त्याचबरोबर सिद्धेशी गोसावी, संदेश मेस्त्री, ग्रामपंचायतचे कर्मचारी, चला सगळेजण या, सगळ्यांचं या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत करूया. ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं जाते. त्याचबरोबर मंडप डेकोरेटर्सचे मसूरकर यांच्या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत करूया. या संपूर्ण स्पर्धेत ही जी छाया आणि छायेमध्ये तुम्ही बसून या स्पर्धेचा आस्वाद घेणार आहात, ते मसूरकर यांच्या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत करूया. त्याचबरोबर स्पर्धेसाठी समालोचक मित्र सन्मान्य सुमेधजी काळसेकर यांच्या या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत करूया. सुमेध या. त्याचबरोबर आमचे सर सन्मान्य अशोकजी नाईक सरांच्या या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं जाईल. त्याचबरोबर यूट्यूबच्या माध्यमातून या ठिकाणी 7070 त्यांचं देखील प्रतिनिधीचं या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं जाईल. या 7070 स्पोर्ट्सचे एका दुसरा प्रतिनिधी गुलाब पुष्प देऊन आपलं देखील स्वागत केलं जाईल. त्याचबरोबर आमच्या व्यासपीठावर उपस्थित झाले तर दशावतार हौशी, दशावतार प्रेमी युवा उद्योजक सन्मान्य अण्णा गडेकर यांचं या ठिकाणी स्वागत. श्रीकांत राऊळ यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्यांचं स्वागत करूया.
हॅलो. आणि त्याचबरोबर ज्यांच्या भारदस्त आवाजात आणि गोड आवाजात या स्पर्धेचं आपण निवेदन ऐकलं आणि ज्यांच्या नावाने ही स्पर्धा खरोखर या मैदानात उतरताना आपल्याला पाहायला मिळते, दुसरं पर्व या स्पर्धेचं, सन्माननीय रामसिंग राणे साहेब या गावचे विद्यमान सरपंच, त्यांचं आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहोत आमच्या मान्यवरांच्या शुभ हस्ते. दुसरा पर्व आहे या स्पर्धेचा आणि त्यांच्या संकल्पनेतून ही क्रिकेटची स्पर्धा नटलेली आपण पाहतो. आणि त्याचबरोबर आमचे मित्र सावळाराम यांचं देखील आपण स्वागत करत आहोत, ज्यांच्या गोड आवाजातून या स्पर्धेचं आपण निवेदन ऐकलं. सावळाराम शिरोडकर त्यांचं आपण गुलाब पुष्पे देऊन स्वागत करत आहोत. आणि त्यानंतर या स्पर्धेचा विधिवत उद्घाटन.
त्याचबरोबर रेडी संघाचा गौरेश कांबळे यांचं या ठिकाणी गुलाबपुष्प देऊन स्वागत करूया रेडी संघाच्या वतीने. आपण गेल्या कित्येक स्पर्धेमध्ये आपला संघ उतरवला, त्यापैकीच एका दुसरा प्रतिनिधी म्हणून आपल्या रेडी गावामध्ये या ठिकाणी स्वागत होत आहे, ज्यामध्ये संघाचा प्रतिनिधी म्हणून गौरेश कांबळे यांचं या ठिकाणी गुलाबपुष्प देऊन स्वागत केलं जात आहे. पुरवले गेले, त्यांचं देखील खूप खूप हार्दिक स्वागत. त्याचबरोबर वायफायची सोय ज्यांच्या माध्यमातून पुरवली गेली, सन्मान्य यज्ञेशजी पेणकर, आपलं देखील खूप खूप हार्दिक स्वागत. त्याचबरोबर मैदानासाठी छान सुंदर मैदान आणि ज्या ज्या जमीनधारकांनी या स्पर्धेच्या माध्यमातून आपली या ठिकाणी जमीन उपलब्ध करून दिली, त्या सगळ्या जमीनदारांचं एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. एवढं छान सुंदर मैदान ज्या जमीनधारकांनी या ठिकाणी पुरवलं गेलं त्यांचं स्वागत. त्याचबरोबर प्रत्यक्षात यथोचित सगळ्या मान्यवरांचं स्वागत सन्मान केलं गेलं. त्याचबरोबर सगळ्या मान्यवरांना विनंती करूया, आपण प्रत्यक्षात खेळपट्टीच्या दिशेने वाटचाल करायची आहे. चला सगळे आयोजन कमिटीचे सदस्य आमच्या सगळ्या मान्यवरांना घेऊन आपण खेळपट्टीच्या दिशेने प्रयाण करायचं आहे. दोन्ही टीम मधील खेळाडू आपण मैदानावर चला. गजासुरीचे टॉस करून घेतला तरी हरकत नाही पहिल्या सामन्याची, त्यामुळे कॅप्टन असतील, खेळाडू असतील, चला सगळे मैदानामध्ये दोन्ही संघांचे. पहिला सामना खेळणारा केरवाडा संघ आणि हे सगळी मान्यवर मंडळी या ठिकाणी आपण पाहतोय. हे बरेचसे मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेत. सरपंच चषक 2025 चा थरार आपण अनुभवतोय.